Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
खामगाव शहरातील नॅशनल एज्युकेशन सोसायटी महिला कॉलेजमध्ये निवृत्त झालेल्या महिला कर्मचाऱ्यांकडून निवृत्तीवेतन काढून देण्याच्या नावाखाली दोन लाख रुपये उकळल्याचा प्रकार उघड झाला आहे. संबंधित महिला शिवसेना महिला आघाडीच्या शहर प्रमुख यांच्या आई असून निवृत्तीनंतर मिळणाऱ्या हक्काच्या पैशांसाठी वारंवार चकरा माराव्या लागत होत्या. या प्रकरणात कॉलेजमधील कर्मचारी जयेश चंद्रकांत नागडा यांनी आतापर्यंत सुमारे दोन लाख रुपये घेतले असून अजून पंचवीस ते तीस हजारांची मागणी केल्याची माहिती समोर आली आहे. या मागणीला कंटाळून संबंधित महिलेला अक्षरशः कॉलेजच्या आवारातून बाहेर काढण्यात आले. ही माहिती शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र बघे आणि शहर प्रमुख चेतन ठोंबरे यांच्यापर्यंत पोहोचताच त्यांनी तत्काळ कॉलेज गाठले. यानंतर त्यांनी शिवसेना स्टाईलमध्ये नागडा याला जाब विचारून चोप दिल्याचे सांगण्यात येते. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून शिक्षण संस्थेमध्ये अशा प्रकारचे लाचखोरीचे प्रकार उघडकीस येणे ही चिंतेची बाब मानली जात आहे. संबंधित घटनेची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेने केली आहे.